नमस्कार, आपण तुम्ही ॲपल खातो, पण हा ॲपल जरा वेगळा आहे. पाहिला तर हा ॲपल आहे ना पूर्ण असा आतमध्ये रंग उतरला आहे ह्याचा. आणि रेग्युलरवाला जो ॲपल असतो तो खूप वेगळा असतो, पण ह्याच्या ज्या खालच्या कडा आहेत ह्याच्यातून पार रंग इथपर्यंत असा ट्रान्सफर झाला आहे. म्हणजे एक प्रकारे आपल्या जीवनाशी खेळ खेळला जातो आहे. तर हे बघा, इकडच्या साईडने दाखवतो. हे बघा, हे जे लाईन्स आहेत हे वरचा कलर आतमध्ये उतरला आहे. तर हे सगळं ॲपलला तसंच आहे. आणि जेव्हा मी हा कापला तेव्हा पण पूर्ण ह्याच्यामध्ये लाल लाल रंग होता. तर बाजारातून ॲपल घेताना काळजीपूर्वक घ्या, लहान मुलांना आपण खायला देतो.
सर.
थांब. तर हे बघा, अशा प्रकारे पूर्णपणे, आणि हा वरतून एवढा, कारण ॲपल एवढा ब्लॅक कधी म्हणजे असा एवढा डार्क कधीच नसतो. तर हे बघा पूर्ण त्याच्यात उतरलेलं आहे. तर मार्केटमधून ॲपल घेताना सांभाळून घ्या आणि लहान मुलांना देताना पण सांभाळून घ्या.